आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी परीक्षा सक्तीचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रद्द करणार दोन ऑक्टोबर दो दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. या संदर्भात सर्व शिक्षकांना आता महाराष्ट्र सरकार हा एकमेव आधार वाटत आहे. त्या संदर्भात महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे निवेदनाद्वारे सर्व परिस्थिती मांडली आहे. सध्या महाराष्ट्रातील सर्व शिक्षणा शिक्षकांमध्ये T E T teachers eligibility test म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षेविषयी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणावर आवश्यक अस्वस्थ आहे. एक सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने सर्व शिक्षकांसाठी टी ई टी परीक्षा सक्तीचा करण्याचा निर्णय घेत दिला आहे. या निर्णयामुळे शिक्षक वर्ग धास्तावला आहे. या संदर्भात सर्व शिक्षकांना आता महाराष्ट्र सरकार हा एकमेव आधार वाटत आहे. त्या संदर्भात महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस यांच्यापुढे निवेदनाद्वारे सर्व उपस्थिती मांडली आहे. महासंघाने मुख्यमंत्री फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात भूमिका मांडली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय दुर्दैवी आणि अन्यायकारक आहे. राज्य शासनाने यापूर्वी या संदर्भात सुस्पष्ट निर्णय घेतलेला असतानाही एक सप्टेंबर निर्णयामुळे शिक्षकांच्या अकारण संभ्रम, तणाव आणि भीतीयुक्त वातावरण निर्माण झाले आहे. हे नाहीसे होणे आवश्यक असल्याने निवेदनात नमूद केले आहे की तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांच्या निदर्शनास काही गोष्टी आणून देण्यात आल्या आहेत. कला, क्रीडा, कार्यान्वयन व विशेष शिक्षकांना यातून वगळण्यात यावे. कालबद्ध पदोन्नतीसाठी टी ई टीची अट रद्द करण्यात यावी. सेवेत कायम असलेल्या शिक्षकांचे वय, त्यांच्यावर असलेली प्रशासनाची आणि शैक्षणिक कार्याची जबाबदारी, ताण, त्यातच टी ई टीची पडलेली भर अन्यायकारक आहे. त्यामुळे राज्यातील सर्व शिक्षकांमध्ये अस्वस्थता आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर रोजी दिलेल्या निर्णयात बदल करण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे. त्या संदर्भात वरील बाबीचा गांभीर्यपूर्वक विचार करून आधीच दडपणाखाली असलेल्या शिक्षकांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवृत्तीसाठी अवघे काही दिवस बाकी असलेले शिक्षक टी ई टी सक्तीच्या निर्णयामुळे धास्तावले आहेत. वास्तविक ज्या तारखेला निर्णय घेतला जातो त्यापुढील कार्यकाळा कार्याला काळासाठी तो लागू होणे आवश्यक असते, परंतु या ठिकाणी तसे होताना दिसत नसल्याने ची व्यथाही मांडण्यात आली आहे. राज्याचे संवेदनशील नेतृत्व म्हणून आपण मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून टी ई टी सक्तीचा निर्णय रद्दबातल करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाचे प्राध्यापक श्री डॉक्टर संजय शिंदे, सरचिटणीस प्राध्यापक लक्ष्मण रोडे, कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अविनाश बोर्डे यांच्यासह महासंघाच्या इतर सदस्यांनी केली आहे.